नमस्कार, मी अमोल सोहनी, प्राध्यापक, कृषी कीटकशास्त्र. चला आता आपण सुरुवात करू आपला आजचा सेशन. आजच्या सेशनमध्ये आपण बघणार आहे कृषिसेवक previous year question paper. मागच्या वर्षी विचारण्यात आलेले काही क्वेश्चन्स आपल्याकडे आहे कृषी सेवकमध्ये, जे प्रश्न विचारले गेले होते आणि थोडीशी याची काठिण्य पातळी जी आहे ती थोडीशी अवघड आहे, थोडेसे विचार करायला लावणारे प्रश्न आहे आणि त्याच्यामुळं हा सेशन शेवटपर्यंत व्यवस्थित बघा. लाईक करा, शेअर करा किंवा सबस्क्राईब करा असं मी तुम्हाला म्हणणार नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर पुढील नोटिफिकेशनसाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नाहीतर शोधत बसावं लागेल तुम्हाला चॅनल. ठीक आहे, तर बघा, वेळ सगळ्यांचा महत्त्वाचा आहे आणि त्याच्यामुळं वेळ न घालवता आपण येऊ पहिल्या प्रश्नावरती. पहिला प्रश्न काय म्हणतोय बघा, ताण कमी करण्यामध्ये सुरक्षा व्हॉल्व म्हणून काम करणाऱ्या विस्तार पद्धतीचे नाव सांगा. आता मी मागे पण बऱ्याच वेळेस सांगितलं, जर तुम्ही मराठी कंटेंटवरती डिपेंड राहत असेल, म्हणजे तुम्ही डिप्लोमा केलेला असेल आणि फक्त मराठी बुक्स जर तुम्ही वाचणार असाल तर इथं हा सगळ्यात मोठा ड्रॉबॅक जो आहे तो कृषिसेवक एक्झामचा असतो. कारण जर एक्झाम IBPS किंवा TCS यांनी जर घेतली तर ती परीक्षा इंग्लिश सेंट्रिक राहते, म्हणजे इंग्लिश हीच लँग्वेज तुम्हाला व्यवस्थित समजेल अशा पद्धतीनं ती एक्झाम डिझाईन केलेली असते. दोन्ही भाषामध्ये तुम्हाला प्रश्न मिळतात, पण याच्यामध्ये तुम्हाला अर्थ लागणार नाही मराठीचा, अशा पद्धतीचे क्वेश्चन हे असतात. आणि महत्त्वाचं म्हणजे हे गुगल ट्रान्सलेट असतात. आता हे गुगल ट्रान्सलेट किती ॲक्युरेट आहे हे तुम्ही स्वतः वापरून बघा, त्याच्यानंतर तुम्हाला कळेल. तर इंग्लिश क्वेश्चन बघूया आपण. Name the extension method that act as a safety valve in reducing tension. आता याच्यामध्ये सुद्धा एक महत्त्वाचा शब्द यांनी गाळला, तो आहे फार्मर. फार्मरचं टेन्शन कमी करेल अशी एक्सटेन्शन मेथड कोणती असा साधारण प्रश्न आहे. ऑप्शन नंबर 1 आहे बघा ग्रुप डिस्कशन, ऑप्शन 2 method demonstration, option 3 result demonstration आणि ऑप्शन 4 कॅम्पेन. आता आपण खालून सुरू करू, ऑप्शन नंबर डी पासून चालू करू, कॅम्पेन. कॅम्पेन जे आहे ते बघा, एखादा कंपनी एखादा प्रोडक्ट लॉन्च करते, ठीक आहे, समजा ते बायो फर्टिलायझर आहे आणि त्याला प्रमोट करण्यासाठी मग कॅम्पेन लॉन्च केले जातात. ठीक आहे, ते कॅम्पेन लॉन्च केल्यानंतर त्याचे पोस्टर्स, सोशल मीडियामध्ये त्याचं फीड्स, त्याच्यानंतर यूट्यूब शॉर्ट्स बनवले जातात किंवा प्रत्येक ठिकाणी त्याचे ॲडव्हर्टाईज केल्या जातात, याला आपण म्हणतो कॅम्पेन. तर सर याच्यामुळं फार्मरचं टेन्शन कमी होईल का? तर बिलकुल नाही. ऑप्शन नंबर सी वरती येऊ आपण, बघा रिझल्ट डेमॉन्स्ट्रेशन. आता एखादी पद्धत आहे, ती पद्धत कशी काम करते किंवा तिचे रिझल्ट किती चांगले आहेत हे दाखवण्यासाठी परिणाम प्रात्यक्षिक जे आहे ते केलं जातं एक्सटेन्शनमध्ये. म्हणजे समजा बघा, दशपर्णी अर्क आहे. हा दशपर्णी अर्क जर कधी आपण फवारला तर त्याचे रिझल्ट चांगले येतात. तर अगोदर दशपर्णी अर्क हा पिकांवरती फवारला जातो आणि त्याचा रिझल्ट तुम्हाला दाखवला जातो की जे इन्सेक्ट्स मारण्यासाठी आपण दशपर्णी अर्क वापरलेला आहे त्या इन्सेक्टचं पॉप्युलेशन कमी झालं आहे का. हे जेव्हा तुम्ही प्रत्यक्ष पाहता तेव्हा तुम्हाला त्याचे रिझल्ट दिसतात आणि त्याच्यामुळं रिझल्ट डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे रिझल्ट दाखवण्याची एक प्रक्रिया आणि फार्मरचं टेन्शन ही सुद्धा पद्धत कमी करत नाही, म्हणून हा सुद्धा ऑप्शन चुकीचा आहे. त्याच्यानंतर मेथड डेमॉन्स्ट्रेशन. आता समजा एखादी पद्धत आहे, समजा ती पद्धत आपण खतं देण्याची पद्धत असं उदाहरणासाठी घेऊ. खतं देण्याच्या वेगवेगळ्या पद्धती आहेत, त्याच्यामध्ये एक रिंग मेथड आहे बघा. तर ही रिंग मेथडने खतं कसे द्यायचे हे शेतकऱ्यांना माहीत नसतात आणि त्याच्यामुळं जे एक्सटेन्शन वर्कर्स आहेत किंवा एक्सटेन्शन ॲक्टिव्हिस्ट आहेत ते काय करतात, ती पद्धत करून दाखवतात. म्हणजे एखादं झाड आहे, त्या झाडाच्या आजूबाजूला रिंग पद्धतीनं खड्डा खणून दाखवतात आणि त्याच्यामध्ये फर्टिलायझर देऊन ती माती बुजून दाखवतात आणि सांगतात की ह्या पद्धतीनं जर तुम्ही खत दिलं तर हे पिकांच्या मुळाशी जातं आणि त्याच्यामुळं पिकांना डायरेक्टली फायदा होतो. तर ही मेथड डेमॉन्स्ट्रेशनमध्ये सुद्धा डायरेक्टली शेतकऱ्यांचं टेन्शन कमी होत नाही. ठीक आहे, आणि त्याच्यामुळे हे सुद्धा उत्तर चुकीचं आहे. आता राहिला ऑप्शन 1 जो आहे ग्रुप डिस्कशन. तर ग्रुप डिस्कशन म्हणजे काय? ग्रुप डिस्कशनचे दोन प्रकार पडतात. तर बघा, ग्रुप डिस्कशनचे दोन प्रकार, पहिला आहे फॉर्मल आणि दुसरा आहे इनफॉर्मल. ठीक आहे, फॉर्मलमध्ये काय होतं बघा, ते एक्सटेन्शन ॲक्टिव्हिस्ट आहे ते गटचर्चा आयोजित करतात शेतकऱ्यांची आणि कोणत्या शेतकऱ्याला काय त्रास झाला किंवा कोणता प्रॉब्लेम आला त्याच्या शेतामध्ये हे सोडवण्यासाठी बाकीचे फार्मर्स त्याला मदत करतात. म्हणजे एक ग्रुप डिस्कशन त्यांचं चालतं, गटचर्चा होते आणि त्याच्यातून बरेचशा प्रॉब्लेमचे उत्तरं जे आहेत ते मिळून जातात. दुसरा प्रकार जो आहे तो इनफॉर्मल आहे, ज्याच्यामध्ये शेतकरी एक तर पारावरती जमा होतात बघा, आपला गावठी पार किंवा त्याला आपण दुसरा शब्द आहे कट्टा. ठीक आहे, एक तर पारावरती किंवा कट्ट्यावरती शेतकरी जमा होतील आणि त्यांच्या त्यांच्यामध्ये ते काय करतील, डिस्कशन करतील. तर ह्या डिस्कशनमध्ये काय होईल, त्यांचे जे प्रॉब्लेम्स आहेत त्याचे इफेक्टिव्ह सोल्युशन त्याच्यामधून निघेल, त्यांचे कोणतेही प्रॉब्लेम असो, आणि जर सोल्युशन त्यांना मिळत असेल तर हे शेतकऱ्यासाठी सुखाची बाब आहे आणि त्याच्यामुळं ही मेथड जी आहे ती टेन्शन कमी करते. शेतकरी एकमेकांना आधार देतात की चल जाऊ दे, यावेळेस पाऊस जास्त झाला, शेतकऱ्याला भाव मिळाला नाही शेतीच्या मालाला आपल्या, आणि त्याच्यामुळे बरंचसं नुकसान जे आहे ते आपलं झालेलं आहे, तर जाऊ दे, एक एक पॅक मारू आपण, आनंदात झोपू. अशा पद्धतीचं हे जे इन्फॉर्मल डिस्कशन आहे ते चालतं आणि याच्यामधून सुद्धा फार्मरचं टेन्शन जे आहे ते कमी होतं आणि त्याच्यामुळं ग्रुप डिस्कशन ही मेथड जी आहे ती शेतकऱ्यांचा ताण कमी करते. मला वाटतं याचं उत्तर तुम्हाला मिळालं असेल. खाली गटचर्चा ही सुरक्षा वाल कशी असते याचं पूर्ण एक्सप्लेनेशन दिलेलं आहे. ज्याच्यामध्ये बघा त्यांनी काय म्हटलेलं आहे की हे भावनिक ताण कमी करते आणि दुसरं काय सांगितलेलं आहे, सामूहिक विचारमंथन केलं जातं, ज्याच्यामुळे एखादा प्रॉब्लेम असेल त्याचे विविध दृष्टिकोन समोर येतात आणि समस्यांचे अनेक पर्याय मिळतात. हे वाचून घ्या. याची जी PPT आहे ही PPT मी स्पीड ॲग्री ऑफिशियल या टेलिग्राम चॅनलला टाकून देतो आहे. स्पीड ॲग्री ऑफिशियल या चॅनलला मी टाकून देत आहे. तर हे चॅनल टेलिग्राम चॅनल जरूर सबस्क्राईब करा. याच्यामध्ये बरंचसं कंटेंट तुम्हाला फ्रीमध्ये मिळेल आणि क्वालिटी कंटेंट मिळेल याची गॅरंटी माझी आहे. त्याच्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. ही PPT सुद्धा मी त्याच्यामध्ये टाकून देईन. बघा इतर पर्यायांचे सुद्धा विश्लेषण दिलेले आहे. बी आणि सी आणि डी हे का बरं चुकीचे हे सुद्धा इथं दिलेले आहे. एकदा वाचून घ्या. PPT speed agri official या चॅनलला, टेलिग्राम चॅनलला मी टाकून दिलेली आहे. तिथे जाऊन PPT download करून घ्या आणि हे वाचून घ्या व्यवस्थित. त्यानंतर बघा टेलिग्राम चॅनलची जी लिंक आहे ही सुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन सुद्धा तुम्ही ॲक्सेस करू शकता टेलिग्राम चॅनलला. परत या नेक्स्ट क्वेश्चनवरती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, out of the following four options choose the incorrect sentence. खाली दिलेल्या वाक्यांपैकी चुकीचं वाक्य ओळखा. आता याच्यामध्ये दोन प्रकार पडू शकतात बघा, एक आहे ग्रामॅटिकल आणि दुसरं आहे GK. हा नेमका क्वेश्चन ग्रामरचा आहे का GKचा आहे हे मलाही माहित नाही, पण तरी सुद्धा दोन्ही अनालिसिस आपण याच्यामध्ये करू की ते वाक्य ग्रामॅटिकली बरोबर आहे का GK wise म्हणजे फॅक्च्युअली बरोबर आहे, आणि त्याच्यानंतर आपल्याला उत्तर जे आहे ते मिळून जाईल. बघा खालून सुरुवात करू आपण ऑप्शन नंबर डी पासून. The unseen force and power in the universe is worshipped as a god. म्हणजे काय, डोळ्यांना न दिसणारी अशी शक्ती जी युनिव्हर्समध्ये एक्झिस्ट करते आणि त्यालाच आपण देव असं नाव दिलेलं आहे. तर हे वाक्य ग्रॅमॅटिकली सुद्धा बरोबर आहे आणि फॅक्च्युअली सुद्धा बरोबर आहे. देव डोळ्यांनी दिसत नाही पण तो मानला जातो, युनिव्हर्समधली अदृश्य शक्ती ती मानल्या जाते. तर हे वाक्य फॅक्च्युअली पण बरोबर आहे आणि ग्रॅमॅटिकली सुद्धा हे वाक्य बरोबर आहे. त्याच्यानंतर option number C, any given calendar consist of dates in an organised way. म्हणजे कोणतंही कॅलेंडर जर असेल तर त्याच्यामध्ये डेट्स म्हणजे तारखा ह्या ऑर्गनाइज्ड असतात. एकानंतर दोन येतो, दोन नंतर तीन येतं, तीन नंतर चार येतो. यालाच आपण ऑर्गनायझेशन म्हणतो. ठीक आहे, व्यवस्थित ऑर्गनाइज असतात. असं कधी होत नाही की दोनच्या नंतर चार येईल, चारच्या नंतर पुन्हा तीन येईल, तीनच्या नंतर एक येईल, असं होणार नाही, कारण हे अनऑर्गनाइज झालं. तर कॅलेंडरमध्ये डेट्स ज्या आहेत त्या ऑर्गनाइज असतात. हे वाक्य फॅक्च्युअली पण बरोबर आहे आणि ग्रॅमॅटिकली पण बरोबर आहे. त्याच्यानंतर बघा ऑप्शन नंबर ए वरती येऊ आपण. बघा option number A, the relationship is that of possibility based on assumption. आता हे एक्सप्लेन करण्यासाठी मला काय करावं लागेल, एक स्लाइड घ्यावं लागेल एक्स्ट्रा, आणि ती स्लाइड घेतल्यानंतर आपण याला व्यवस्थितरित्या एक्सप्लेन करूया प्रॉपरली.
बघा काय म्हटलेलं आहे, relationship is based on the assumption. Relationship is that of possibility based on assumption. म्हणजे कोणतंही नातं हे कोणत्या तरी धारणेवरती आधारित असतं असं त्यांनी म्हटलेलं आहे. आणि मला वाटतं हे सुद्धा बरोबर आहे. कसं बरोबर आहे ते आपण बघू. बघा, कोणतंही नातं जे ते कोणत्या तरी धारणेवरती आधारित आहे असं ते वाक्य आहे. आता धारणा आणि नातं या दोन गोष्टी आपण बघू. नातं पकडू आपण वडील आणि मुलाचं. वडील आणि मुलगा ह्या दोघांमध्ये नातं आहे. तर वडील त्याच्या मुलासाठी पाहिजे ते करतील, त्याच्या शिक्षणावरती खूप जास्त खर्च करतील, तो जर कधी आजारी पडला त्याला हॉस्पिटलमध्ये घेऊन जातील, त्याला काय हवं नको ते बघतील. मग ते कोणाचाही मुलगा असो, तो अमित शहाचा असो का इतर सामान्य कोणाचा मुलगा असो, तर ते त्याला मोठं करण्यासाठी बघतील. पण याच्या मागे धारणा अशी आहे की ज्यावेळेस वडील हे म्हातारे होतील त्यावेळेस तो मुलगा त्यांचा सपोर्ट म्हणून काम करेल, त्यांना आर्थिक स्थैर्य प्रोव्हाइड करेल, त्याच्यासोबत सोबत इमोशनल स्टॅबिलिटी देईल आणि जेव्हाही कधीही गरज पडली त्या मुलाची तर त्या वडिलांसाठी तो मुलगा कधीही हजर राहील. ह्या धारणेवरती हा खर्च जो केला जातो आणि हे नातं जे आहे ते ह्या धारणेवरतीच टिकून राहतं. बरोबर आहे. जर कोणी एखादा मुलगा असेल जो रिकामचोट घरी बसलेला आहे तर त्याला दररोज 2-4 टोमणे तर ऐकावंच लागतात, है ना, की काम करत नाही, रिकामचोट बसलेला आहे, असं आहे तसं आहे, है की नाही. तर धारणा आणि नातं ह्या दोन्ही गोष्टी सोबत सोबत चालणार आहे आणि त्याच्यामुळं जे वाक्य आपल्याला दिलेलं आहे हे वाक्य ग्रॅमॅटिकली सुद्धा बरोबर आहे आणि GK wise म्हणजे फॅक्च्युअली सुद्धा हे वाक्य बरोबर आहे. आता राहिला एक विषय आपला ऑप्शन नंबर बी. आता ऑप्शन नंबर बी एकदा बघू काय म्हटलेलं आहे बघा. An annual growth rate of production in India is very less compare to Europe. म्हणजे जो ग्रोथ रेट आहे प्रोडक्शनचा तो भारताचा खूप कमी आहे कम्पॅरेटिव्हली युरोप, असं त्यांनी म्हटलेलं आहे. आता हे वाक्य ग्रॅमॅटिकली चुकीचं आहे. व्हेरी लेस या शब्दाच्या ऐवजी मच लेसर असा शब्द पाहिजे होता, कारण जिथं कम्पेअर करतो आपण तिथं लेसर अशी टर्म जी आहे ती आली पाहिजे, much lesser compare to Europe, म्हणजे हे ग्रॅमॅटिकली चुकीचं आहे. आता राहिलं फॅक्च्युअली चेक करायचं, तर फॅक्च्युअली सुद्धा चेक करू. फॅक्च्युअली चेक केल्यानंतर आपल्याला असं समजतं की रेट ऑफ प्रोडक्शन जो आहे भारताचा तो सध्या चालू आहे 6% आणि युरोपचा जो आहे तो 1% आहे. मी असं आदंतरी गोळ्या सोडत नाही, जे फॅक्ट आहे त्या माझ्याकडं ऑलरेडी आहेत. बघा, 6.3% आहे फायनान्शियल इयर 2026 साठी इंडियाचं रेट ऑफ प्रोडक्शन आणि युरोपचं तेच आहे 1% फायनान्शियल इयर 2025-26 साठी. तर हे वाक्य factually as well as grammatically चुकीचं आहे, म्हणून उत्तर होईल B, annual growth rate of production in India is very less compare to Europe. मला वाटतं हा सुद्धा कन्सेप्ट क्लिअर झाला असेल. त्याच्यानंतर या क्वेश्चन नंबर 3 वरती. क्वेश्चन नंबर 3 आहे, कोणत्या विज्ञानाखाली विस्तारणाचे वर्गीकरण केले जाते? आता इथे हा शब्द चुकला. जर तुम्ही मराठीमधून तयारी करत असेल तर ही अडचण तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जाणवेल. जे ट्रान्सलेशन आहे ते चुकीचं राहतं. आता जर इंग्लिश ट्रान्सलेशन जर तुम्ही वाचलं याचं, म्हणजे क्वेश्चन ऑलरेडी इंग्लिशमध्ये तयार केला आहे, त्याला ट्रान्सलेट मराठीमध्ये केलेलं आहे त्यांनी, तर इंग्लिश जे आहे ते वाचून बघा. Under which science extension can be classified. हा आता संदर्भ लागतोय की एक्सटेन्शन हे कोणत्या सायन्समध्ये मोडतं. ऑप्शन नंबर ए आहे कठीण विज्ञान, हार्ड सायन्स, दुसरं आहे केमिकल सायन्स, तिसरं आहे सॉफ्ट सायन्स आणि चौथं आहे फिजिकल सायन्स. नेहमीप्रमाणे खालून ऑप्शन नंबर डी पासून सुरुवात करू. आता याच्यामध्ये जी मेथड आपल्याला वापरायची ती आहे इलिमिनेशन मेथड. आपल्याला जर उत्तर माहीत नसेल तर इलिमिनेशन मेथड वापरता येते. तर बघा, फिजिकल सायन्समध्ये आपण काय करतो, योगा असेल, ठीक आहे, त्याच्यानंतर खेळ असेल, मैदानी खेळ किंवा इंडोअर खेळ असतील, तर हे खेळ जे आहे ते फिजिकल सायन्समध्ये येतात, पण एक्सटेन्शनचा आणि खेळाचा काही संबंध नाही, म्हणजे शारीरिक विज्ञान हा ऑप्शन कट झाला. दुसरा केमिकल लोचा, केमिकल सायन्स काय आहे का, H2SO4, sulphuric acid, त्याच्यानंतर आपलं हायड्रोक्लोरिक ॲसिड, त्याच्यानंतर केमिकल लोचा जे असतील फॉर्म्युला आहे ते आहे का याच्यामध्ये? नाही आहे सर. तर त्याच्यामुळं रसायन विज्ञान सुद्धा एक्सटेन्शन नाही. दोन ऑप्शन आपले ऑटोमॅटिकली कट झाले. आता राहिला विषय हार्ड सायन्सचा आणि सॉफ्ट सायन्सचा. आता या दोघांमध्ये फरक काय तो नेमका सांगून देतो मी तुम्हाला, हार्ड आणि सॉफ्ट सायन्समध्ये. तर हार्ड सायन्स म्हणजे काय, असं सायन्स ज्याच्यामध्ये लॅबोरेटरीमध्ये प्रयोग केले जातात. आता ॲग्रिकल्चरमध्ये लॅबोरेटरीमध्ये प्रयोग कोणत्या कोणत्या सब्जेक्टमध्ये केले जातात, तर बघा ॲग्रोनॉमीमध्ये लॅबोरेटरीमध्ये प्रयोग केले जातात. ज्या मेट्रोलॉजिकल इन्स्ट्रुमेंट असेल किंवा टिलेज इक्विपमेंट्स असतील, हे सगळे लॅबोरेटरीमध्ये तुम्हाला बघायला मिळतात. काही प्रयोग असतील तर ते सुद्धा ॲग्रोच्या लॅबमध्ये आपण करतो. पॅथॉलॉजी, बायोफर्टिलायझर बायोपेस्टिसाइड बनवायचं असेल तर पॅथॉलॉजीमध्ये आपण लॅबोरेटरीमध्येच करतो. एंटोमॉलॉजीमध्ये पण बायोपेस्टिसाइड बनवायचे असतील, जसं बिवेरिया बेसियाना असेल किंवा व्हर्टिसिलियम लेक्कानी असेल, तर हे सुद्धा लॅबोरेटरीमध्ये आपण करतो. तर हे जे पण सायन्स आहे जे लॅबोरेटरीमध्ये प्रयोग केले जातात ज्याचा, तर ते सगळे सायन्स जे ते हार्ड सायन्स असतात. आणि सॉफ्ट सायन्स म्हणजे काय, ज्याच्यामध्ये लॅबोरेटरीमध्ये प्रयोग तेवढे केले जात नाहीत. तर एक्सटेन्शनमध्ये तुम्ही बघितलं असेल की लॅबोरेटरीचे जे प्रयोग आहे ते बिलकुल नसतात, है ना. त्याच्यामुळे एक्सटेन्शन हे सॉफ्ट सायन्स मानलं जातं.
कारण एक्सटेन्शनमध्ये जो संदर्भ आहे, जे टेक्नॉलॉजी लॅबमध्ये तयार झालेले आहे त्या टेक्नॉलॉजी लँडपर्यंत पोहोचवणे, जमिनीपर्यंत पोहोचवणे. जर जमिनीपर्यंत पोहोचवायचं असेल तर याच्यासाठी लागेल कम्युनिकेशन, म्हणजे हे सॉफ्ट सायन्समध्ये येतं. ठीक आहे, तर ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. याच्यामध्ये एक्सटेन्शन सॉफ्ट सायन्समध्ये येतं, कारण लॅबोरेटरीमध्ये प्रयोग केल्या जात नाहीत. इथं सगळं तुम्हाला दिलेलं आहे जे तुम्ही वाचून घ्यायचं आहे. परत एकदा सांगतो, PPT जी आहे स्पीड ॲग्री ऑफिशियल या टेलिग्राम चॅनलला मी टाकून दिलेली आहे आणि तिथून तुम्हाला ती ॲक्सेस करायची आहे. टेलिग्राम चॅनलची लिंक ही खाली दिलेली आहे, ज्याच्यावरती कंटिन्युअस दररोज मी काही ना काही अपडेट जे आहे ते देत असतो. तर ते चॅनल जरूर जॉईन करून घ्या, नक्कीच तुम्हाला फायदा होईल, याची गॅरंटी माझी. त्याच्यानंतर बघा क्वेश्चन नंबर 4, संप्रेषण यंत्रणेला सूचित करण्यासाठी खालीलपैकी कशामध्ये लिंकेजेस वापरले जातात? जर ज्यांचं डिग्री ही इंग्लिशमध्ये झाली असेल किंवा डिप्लोमा हा सेमीमध्ये झालेला असेल किंवा इंग्लिशमध्ये झालेला असेल त्यांना हा प्रश्न समजणारच नाही. पण जर इंग्रजी वाक्य आपण वाचलं, in which of the following linkage is used to denote the communication system, कोणत्या सिस्टीममध्ये लिंकेज वापरलं जातं कम्युनिकेशन सिस्टीममध्ये, असं त्यांचं म्हणणं आहे. पहिला ऑप्शन आहे आंतरसंस्थात्मक, दुसरा आहे इंट्रा ऑर्गनायझेशन, तिसरा आहे इंटरपर्सनल आणि चौथा आहे इंट्रापर्सनल. तर वन बाय वन आपण याला डिनोट करू. सुरुवात आपण खालून करू. ठीक आहे, ऑप्शन नंबर डी पासून इंट्रापर्सनल. इंट्रापर्सनल म्हणजे काय? स्वतःशी संवाद. जे व्यक्ती इंट्रोवर्ट आहेत ते काय करतात, स्वतःशीच बोलत राहतात की आज मला हे करायचंय, उद्या मला ते करायचंय, एवढ्या कटकटी आहेत, ते सगळं स्वतःशीच बोलत राहतात, त्याला आपण म्हणतो इंट्रापर्सनल. याच्यामध्ये कोणती लिंक वापरणार आहे सर आपण काही? तर हे वाक्य जे आहे ते चुकीचं आहे, याच्यामध्ये लिंकेज वापरले जात नाही. त्याच्यानंतर बघा इंटरपर्सनल म्हणजे दोन व्यक्तींचा आपसातील संवाद. ठीक आहे, दोन व्यक्तींनी आपसात केलेला जो संवाद आहे त्याला आपण इंटरपर्सनल म्हणतो. तर याच्यामध्ये पण कोणती लिंक वापरतो का सर आपण? तर नाही, हे सुद्धा वाक्य जे आहे ते चुकीचं होईल. त्याच्यानंतर दोनच ऑप्शन आपल्याकडे उरले, इंटर ऑर्गनायझेशन आणि इंट्रा ऑर्गनायझेशनल. आता इंट्रा आणि इंटर या दोघांमध्ये काय फरक आहे ते बघा. इंट्रा म्हणजे सेम आणि इंटर म्हणजे डिफरंट. ठीक आहे, इंट्रा म्हणजे सेम आणि इंटर म्हणजे डिफरंट. आता उदाहरण जर द्यायचं झालं तर जर तुम्ही सेम कास्टमध्ये जर लग्न केलं असेल, म्हणजे तुमच्याच कास्टची मुलगी जर तुम्ही केली असेल तर त्याला आपण इंट्रा म्हणतो, इंट्रा कास्ट मॅरेज, है ना. जर तुम्ही वेगळ्या कास्टची मुलगी केली असेल, तुमच्या कास्टपेक्षा वेगळी, तर त्याला आपण इंटर कास्ट मॅरेज म्हणतो. तर ह्या दोघांमध्ये फरक आहे. ठीक आहे, म्हणजे आता याचा जर अर्थ आपण घेतला इंट्रा ऑर्गनायझेशनल म्हणजे समजा एक ऑर्गनायझेशन आहे ICAR आणि त्याच्यामध्ये दोन एम्प्लॉई आहे, एम्प्लॉई 1 आणि एम्प्लॉई 2, या दोघांमध्ये जो संवाद होईल त्याला आपण इंट्रा ऑर्गनायझेशनल कम्युनिकेशन असं म्हणतो, किंवा एम्प्लॉई 1 आणि त्याचा मॅनेजर HR या दोघांमध्ये जो संवाद होईल तो आपण इंट्रा ऑर्गनायझेशनमध्ये येतो आणि हे सुद्धा लिंकेज याच्यामध्ये वापरले जात नाही. आता राहिला विषय sir inter organisational. Inter organisational म्हणजे दोन वेगवेगळ्या संस्था, त्यातली पहिली आपण पकडू ICAR आणि दुसरी पकडू क्रीडा हैदराबाद. ठीक आहे, या दोन संस्थेमध्ये जर कम्युनिकेशन होत असेल तर इथं लिंकेजेस वापरले जातात. ठीक आहे, याची लिंक वापरून क्रीडामध्ये कामं होतात किंवा क्रीडाची लिंक वापरून ICAR कामं होतात आणि त्याच्यामुळं कोणत्या कम्युनिकेशन सिस्टीममध्ये लिंक वापरल्या जाते, लिंकेज वापरले जातात, तर ती आहे इंटर ऑर्गनायझेशनल, म्हणजे उत्तर ए हे बरोबर येईल. ठीक आहे, तर मला असं वाटतं हा सुद्धा कन्सेप्ट तुमचा क्लिअर झाला असेल. इथं डिस्क्रिप्शनमध्ये थोडंसं त्याचं डिस्क्रिप्शन दिलेलं आहे, वाचून घ्या. त्याच्यानंतर या क्वेश्चन नंबर 5 वरती. क्वेश्चन नंबर 5 मध्ये काय म्हटलंय बघा, या राज्यात पोटॅशिक खतांचा वापर सर्वात अधिक होतो. म्हणजे कोणत्या राज्यामध्ये पोटॅशिक फर्टिलायझर सगळ्यात जास्त वापरले जातात? ऑप्शन ए आहे Maharashtra, option B Andhra Pradesh, option C Karnataka आणि ऑप्शन डी केरळ. आता ही जी परीक्षा आपण देतोय ही परीक्षा आहे कृषी सेवकची आणि ही परीक्षा होते महाराष्ट्रामध्ये आणि त्याच्यामुळं महाराष्ट्राच्या संदर्भातले प्रश्न विचारले जाण्याची दाट शक्यता या एक्झाममध्ये असते. तर त्याच्यामुळं याचं उत्तर जे आहे ते महाराष्ट्र असं येईल, कारण महाराष्ट्रामध्ये पोटॅशिक फर्टिलायझर्स म्हणजे ज्याच्यामध्ये पोटॅशियम सगळ्यात जास्त आहे अशा फर्टिलायझरचा वापर दणाट चालू आहे. ठीक आहे, कारण काय सर? कारण आपल्याकडं variety of the crops is very high. वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे आपण फ्रूट क्रॉप लावतो, व्हेजिटेबल क्रॉप्स आहे आपल्याकडे, फायबर क्रॉप्स आहे, प्लांटेशन क्रॉप्स आहे, कॅश क्रॉप आहे, त्याच्यानंतर सिरियल्स आहे, पल्सेस आहे, सगळ्या प्रकारचे व्हरायटीज आपण लावतो आणि त्याच्यामुळं पोटॅशिक फर्टिलायझरची त्याला जास्त गरज पडते. त्याच्यामुळं पोटॅशिक फर्टिलायझरचा जो प्रमाण आहे ते खूप जास्त महाराष्ट्रामध्ये आहे. महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणावर कापूस, द्राक्षे, केळी, ऊस, डाळिंब, सोयाबीन यासारखी पिके घेतली जातात आणि ही पिके पोटॅशियमसाठी संवेदनशील राहतात, विशेषतः फळधारण आणि साखर संचयन किंवा गुणवत्तेसाठी. ठीक आहे, तर त्याच्यामुळे पोटॅशिक फर्टिलायझरचा वापर सगळ्यात जास्त हा महाराष्ट्रामध्ये होतो. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला बिलकुल एक लाईक करून टाका आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. दुसरी गोष्ट, कृषिसेवक भरती ही निश्चित होणार आहे आणि त्यामुळं आपल्याला ही तयारी कम्प्लिटली बेस्ट पद्धतीनं करायची. मागच्या वेळेस ज्या चुका झाल्या त्या यावेळेस होता कामा नये आणि त्याच्यामुळं आपल्याला मॉक टेस्ट या जरूर द्याव्या लागतील, कारण मागच्या वेळेस जी आपली मेन चूक झाली होती, आपल्याला नेमका पॅटर्न माहीत नव्हता, कशा पद्धतीने ते क्वेश्चन्स अटेम्प्ट करायचे हे माहीत नव्हते, कारण IBPS कडे पॅटर्न गेलेला होता, है ना. आणि IBPS English centric असल्यामुळे ते क्वेश्चन्स कशा पद्धतीने डिझाईन करेल, कशा पद्धतीचा पॅटर्न राहील, त्याची लँग्वेज कशी राहील, ते लेंदी राहील का शॉर्ट क्वेश्चन राहतील, यातलं आपल्याला काहीही माहीत नव्हतं.
क्वेश्चन हे सिलेबस आधारित राहतील का आउट ऑफ सिलेबस सुद्धा राहतील हे सुद्धा आपल्याला माहीत नव्हतं आणि त्याच्यामुळं बऱ्याच जणांना मागच्या वेळेस अडचणी आल्या. तर ह्यावेळेस मागच्यासारख्या चुका करू नका. मराठी कंटेंटसाठी कमी डिपेंडन्सी दाखवा, इंग्लिश कंटेंट हे जास्त वापरा, कारण परीक्षा एकतर IBPS घेईल किंवा TCS घेईल. तर ह्या दोन गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत आणि जास्तीत जास्त मॉक टेस्ट देण्याचा प्रयत्न करा. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे 15 टॉपिक वाईज टेस्ट, त्याच्यानंतर 5 फुल लेंथ टेस्ट, 15 मागील वर्षाचे पेपर आणि 1000 प्लस VIP one liners. ठीक आहे, याच्यामध्ये तुमचा होल अँड सोल पूर्ण तयारी होऊन जाईल, कारण 35 मॉक टेस्ट तुम्हाला मिळत आहेत. सोबत सोबत 1000 प्लस VIP one liners राहतील, जे कृषिसेवक भरतीसाठी सगळ्यात इम्पॉर्टंट राहतील. मी परत सांगतो, सगळ्यात इम्पॉर्टंट राहतील आणि त्याच्यामुळं हा चान्स बिलकुल मिस करू नका. दुसरी गोष्ट, टायमर बेस्ड टेस्ट आहे आणि रिअल एक्झाम लाईक इंटरफेस आहे. PDF वगैरे आम्ही प्रोव्हाइड करत नाही. डायरेक्टली तुम्हाला टायमर चालेल, त्या टायमर संपलं की ऑटोमॅटिकली एक्झाम जी आहे ती बंद होईल. एक्झाम तुमची बंद झाल्यानंतर तुम्हाला तुम्ही किती बरोबर आहे, किती चुकलेले आहेत हे क्वेश्चन्स तुम्हाला दिसेल, ॲडव्हान्स डाटा ॲनालिसिस दिसेल आणि प्रत्येक क्वेश्चनचं तुम्हाला एक्सप्लेनेशन सुद्धा मिळेल की तुमचं उत्तर हे का चुकलंय, स्पष्टीकरण आहे. बऱ्याच ठिकाणी फोटो सुद्धा ॲड केलेले आहे आणि हे सगळं तर तुम्हाला मिळणारच आहे. याच्यासोबत सोबत तुम्हाला इन्स्टंट रिझल्ट सुद्धा मिळणार आहे, रँक सुद्धा मिळणार आहे आणि लँग्वेज जी आहे ती इंग्लिश आणि मराठी राहणार आहे. आन्सर एक्सप्लेनेशन हे मराठी इंग्रजी दोघी भाषेमध्ये असणार आहे. आणि याची जर प्राईस तुम्ही बघितली तर तुम्ही आश्चर्यचकित होऊन जासाल, कारण एवढ्या कमी प्राईसमध्ये जर तुम्हाला कोणी जर कोर्स दिला तर बिलकुल तुम्ही तो कोर्स परचेस करून घ्या. तर एकदम कमी प्राईसमध्ये बेस्ट क्वालिटी मटेरियल आम्ही प्रोव्हाइड करतोय. प्राईस जर बघितली तर फक्त 99 RS एवढी आहे. याच्यामध्ये GST सुद्धा इन्क्लुडेड आहे, म्हणजे GST तुम्हाला देण्याची गरज नाही. एवढ्या कमी प्राईसमध्ये आम्ही ही test series plus one liners आम्ही ॲड केलेले आहेत. क्वालिटी तुम्ही बघून घ्या. क्वालिटी बघण्यासाठी तुम्हाला स्पीड ॲग्री हे ॲप डाउनलोड करून घ्यायचं आहे प्ले स्टोअरवरून. त्याची लिंकसुद्धा मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. ते ॲप डाउनलोड केल्यानंतर त्याच्यामध्ये फ्री मॉक टेस्ट मी दिलेले आहे आणि फ्री वन लायनरसुद्धा दिलेले आहेत. ठीक आहे, याची जर क्वालिटी तुम्हाला आवडली, प्राइसिंग अफोर्डेबल वाटली तरच परचेस करा. जर क्वालिटी तुम्हाला व्यवस्थित नाही वाटली तर तुम्ही दुसऱ्या प्लॅटफॉर्मवरती शिफ्ट होऊ शकता. ठीक आहे, पण ही गॅरंटी माझी आहे की एकदा तुम्ही फ्री टेस्ट किंवा वन लायनर्स बघितले तर तुम्हाला क्वालिटी समजून जाईल आणि त्यानंतर तुम्ही तुमचं डिसिजन घ्यायला मोकळे होऊन जासाल. तर त्याच्यामुळं हा कोर्स सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. आजचं जे सेशन आहे हे जर आवडलं असेल तर लाईक करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.